जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, वनरक्षक भरती संदर्भात हळूहळू अपडेट येत आहेत, थोडे थोडे अपडेट चालू आहेत. म्हणजे भरती जर येत असेल तर या गोष्टी घडत असतात. मग आज एक अपडेट आलेली, परत काल परवा पण एक अपडेट आलेली. तुम्ही जर बघत असणार इकडे बघा, इथं गडचिरोलीची पण आहे, नागपूरची पण एक नोटीस आहे आणि पुण्याची पण आहे. मग विद्यार्थ्यांचे तेच कॉल आहेत, सर काय संदर्भात हे अपडेट काय आहेत बा. तर याच्यात तुम्ही इकडे बस बघणार आहे बा, वनरक्षक गट क संवर्गातील बदली पत्र, म्हणजे बदल्यांचं सत्र जोरात चालू आहे, बदली सत्र. आणि इकडे पण बघा, तुम्ही इकडे जर बघणार ना तर सर्वात पहिले तुम्हाला समजून सांगतो कशा पद्धतीने काय आहे, तर लक्ष द्या. इकडे जर बघणार तुम्ही इथं पण तेच आहे, सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस वनरक्षक भरती. इकडे पण तुम्ही बघणार पुण्याचं पण बदली सत्र, म्हणजे ज्या वनवृत्तांमध्ये जागा रिक्त होत आहेत, म्हणजे काही जे व्यक्ती असतील ते बदली होऊन दुसरीकडे जातील, काहींचं प्रमोशन होईल, म्हणून या जागा वाढणार आहेत. वनरक्षक भरती संदर्भात या जागा वाढणार आहेत आणि ही भरती होणार आहे. दहावी बारावी जे विद्यार्थी पास आहेत यांच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे, कारण की पगार पस्तीस हजार चाळीस हजार प्लस पगार आहे. जोही कोणी नवीन विद्यार्थी आता नुकतीच बारावीचा रिझल्ट लागलाय, विद्यार्थी सर्च करतायत, त्या विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत कशा पद्धतीने. जे कोणी चॅनलवरती नव असेल नवीन असेल तर संपूर्ण वनरक्षक भरतीची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळेल दादांनो. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना वनरक्षक भरती संदर्भात काही डाऊट असतील तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पूर्ण डाऊट मिळतील. तेच जुने विद्यार्थी, सर भरती कुठल्या महिन्यात पडणार आहे, हे सर्वात जास्त विद्यार्थ्यांचा अजून प्रश्न आहे. तर दादांनो भरती जून किंवा जुलैमध्ये जर ही जर हे सध्या बदली सत्रांचं जर काम संपलंय तर हे याच्याने कळणार आहेत की त्या कोणत्या वनवृत्तामध्ये किती जागा रिक्त होत आहेत. आणि आपण मागे एक आर टी आय टाकलेला होता आपल्या ज्या मित्रांनी, त्या आर टी आय मध्ये सोळा सतराशे जागा दिसत होत्या. मग आता या ह्या नवीन मध्ये किती येऊ शकतात, तर हे एक अंदाजनुसार किंवा एक माहितीनुसार असं म्हणतं की दोन हजार प्लस यावेळेस पण जाहिरात असणार आहे. म्हणून जेही विद्यार्थी व्यवस्थित प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करतील, व्यवस्थित रोज पळतील, व्यवस्थित पेपर टेस्ट सोडवतील, व्यवस्थित सिलेबस व्यवस्थित कव्हर करतील, याचा जो बी सिलेबस असेल, जो बी कोणी आता चॅनलवरती नवीन बघत असेल दादा, तर याचा साठ मार्काचा पेपर आणि त्याला एकशे वीस मार्क म्हणजे साठ क्वेश्चन एकशे वीस मार्काला असणार आहे. कमीत कमी तुम्हाला नव्वद प्लस स्कोर घेणं गरजेचं आहे, कारण की पुढे ऐंशी मार्काचं ग्राउंड आहे. त्या ऐंशी मार्काचं ग्राउंड आहे, तर त्या ग्राउंडमध्ये जर तुम्हाला थोडेफार मार्क कमी पडले तरी चालतील, पण इकडे पेपर जास्त तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करून ठेवायची. आणि याच्याबद्दल जे कोणी नवीन व्हिडिओ विद्यार्थी असतील, व्हिडिओ बघत असतील तर आपल्या चॅनलवर जा, वनरक्षक भरतीचं संपूर्ण माहिती साडेचारशे चारशे पन्नास व्हिडिओ बनवले, त्यापैकी चारशे प्लस व्हिडिओ फक्त हे वनरक्षक भरती संदर्भातच आहेत. म्हणून विद्यार्थी आतुरतेने वाट बघत असतात की सरांचा व्हिडिओ केव्हा येईल. आणि जेही जुने विद्यार्थी असतील दादा, ही भरती शंभर टक्के येणार आहे. बघ लक्ष दे, जरी पावसाचं जेव्हा वातावरण पाऊस यायचा असेल तेव्हा थोडं वातावरण तयार होत असतं, आभाळ येतंय, थोडं वारा येतोय, सर्व गोष्टी होत आहेत. मग हे जेव्हा आपल्याला कळतंय की अरे वातावरण तयार झालं म्हणजे पाऊस पडणार आहे, म्हणून या भरतीचं वातावरण तयार होतंय. इकडून तिकडून काहीतरी अपडेट माहिती येतंय म्हणजे वातावरण तयार होतंय, ही भरती पडणार. तुला अजूनही सांगतो भरती पडणार. मागच्या भरतीत तेच झालं होतं, विद्यार्थी निगेटिव्ह विचार करत होते भरती होईल का नाही, होईल का होईल. आणि सांगा, आणि हे जी भरती वनरक्षकची भरती आहे, हे भरती दादा नो, ही भरती जी आर अचानक त्यांचं जर तयार होऊन जी आर पडून जाईल, जास्त वेळ घेणार नाहीत. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो, जेही कोणी दहावी बारावी झालेले विद्यार्थी असतील तर त्यांना प्रॅक्टिस करा, जोरात प्रॅक्टिस करा. जे जुने विद्यार्थी मागे एक दोन मार्कांनी राहिले त्या विद्यार्थ्यांनी जोरात प्रॅक्टिस करा. हे जर तुम्हाला परिपत्रक पाहिजे असेल तर आपल्या आर एस अकादमी Telegram channel आहे नाशिक, त्याच्यावरती मी हे परिपत्रक टाकून देतो. हे कशा पद्धतीने या परिपत्रकमध्ये काय म्हटलेलं आहे व्यवस्थित वाचून घ्या. पण ही भरती निघण्याच्या दिशेनेच वाटचाल चालू आहे, हंड्रेड पर्सेंट भरती निघण्याच्या दिशेनेच वाटचाल चालू आहे. म्हणून कोणीही निगेटिव्ह विचार करू नका, निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका. कारण की जेव्हा आपण चांगलं काम करत असतो तेव्हा कोणी ना कोणी निगेटिव्ह काम बोलून त्याला मागे खेचण्याचं काम करत असतो. म्हणून पूर्वीच लोक, पूर्वीचे आपले जुने जे आजोबा असतील पंजोबा असतील म्हणतील चांगल्या कामात विघ्न येत असतात. त्याच प्रकारे भरतीमध्ये तुम्ही जर प्रॅक्टिस व्यवस्थित ग्राउंड करत असणार तर तुमचा मित्र तुम्हाला सांगणार, ए दादा पळू नको रे, कुठं ते वनरक्षक भरतीचं काय, कुठं ऐकतो काय, तो तिथे डोईमोटो होईल आणि तो पळणार नाही, कुठं अभ्यास करणार नाही. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो, वनरक्षक भरती दोन हजार पंचवीसची तयारी जोरात चालू ठेवा. भरती निघण्याचे संकेत जोरात आहेत. म्हणून ह्या ज्या कुठे ना कुठे अपडेट येत आहेत, अजून काही एक दोन अपडेट आहेत त्या माझ्याजवळ कन्फर्म पोचल्या की तुमच्याजवळ मी पोहोचवणार आहे. अपडेट माझ्याजवळ जो पण पोहोचेल आहे एक दोन अपडेट मला, मी कसं आहे, मी केव्हा व्हिडिओ काय बनवतो जेव्हा काहीतरी कन्फर्म माहिती असेल तरच व्हिडिओ बनवतो. आहेत एक दोन अपडेट जर तेवढ्या मला कंप्लीट कळाल्या मी तुम्हाला डिक्लेअर करून देईल आणि तुम्हाला अजून स्पष्ट सर्व समजून जाईल आपल्या चॅनलवरती. म्हणून जोही कोणी चॅनलवरती नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईबला घाई करू नको दादा, अजून दोन तीन चार व्हिडिओ बघ मग लाईक सबस्क्राईब कर. पण इथं वनरक्षक भरतीचं संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मी देत राहील तुला. आणि संपूर्ण ग्राउंडचे पासून तर सर्व बेसिक पासून नॉलेज पुढे आपण मी तुमच्यासाठी आता सध्या सिरीज पण चालू करण्याचा प्रयत्न करतोय. जी केची, मराठी ग्रामरची, गणित बुद्धिमत्ताची, इंग्लिश ग्रामरची एक सिरीज पण चालू करण्याचा प्रयत्न माझा चालू आहे, जेणेकरून जे ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील त्यांना मदत होईल. म्हणून पुन्हा सांगतो, दहावी बारावी झालेले विद्यार्थी जोरात तयारी करा, तुमच्यासाठी सुवर्ण चान्स आहे. कारण की याला उंची पण कमी आहे आणि शिक्षण पण कमी आणि पगार चांगला आणि पोस्ट पी एस आय वर्दी, लाल शूज, ले रेड बेल्ट, म्हणजे तू जेव्हाही बाहेर मार्केटमध्ये उभा राहशील तुला एक पी एस आयच्या नजरेनेच पाहिलं जाईल, एवढी बेस्ट वर्दी आहे. म्हणून परत परत सांगतो, जे मागच्या वेळेस एक दोन मार्कांनी राहिलेत तुम्ही यावेळेस शंभर टक्के ताकद लावून देणे आणि यावेळेस तुम्ही वनरक्षकमध्ये भरती होणे ही माझी इच्छा आहे. आणि मी तुम्हाला वेळोवेळी मदत करणार, हंड्रेड पर्सेंट मदत करणार. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा, म्हणजे कमेंटवरून मला समजेल की माझ्या प्रिय मित्रांना काय डाऊट आहे. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो.